नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आजच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत करीत आहे. बघूया आजच्या ठळक बातम्या. प्रजासत्ताक दिनी वाहतूक व्यवस्थेत बदल, नागरिकांनी नोंद घेण्याचे आवाहन पोलीस आयुक्त सागर पाटील यांनी केले आहे. शहरात शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेतील लहान मुले, पालक तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या वाहनाची रस्त्यावर फार मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. अशा वेळी वाहतुकीची कोंडी होऊन अपघातासारखा अनुचित प्रकार घडू नये, तसेच सार्वजनिक शांतता भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अमरावती शहरातील सर्व हलक्या व जड वाहनाची वाहतूक नियंत्रित करण्यासाठी पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी मुंबई पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्नचे कलम तेहतीस एक ब तसेच मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे पंधरा अन्वये आदेश निर्गमित केले आहे. शुक्रवार सकाळी नऊ ते बारा दरम्यान शहरातील सर्व रस्ते सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहतील. त्यात मालवाहू हलकी व जड वाहने, चारशे सात मिनीडोर, ट्रक, टिप्पर, लहान ट्रक व इतर लहान मालवाहू यांना शहरात सर्व बाजूने प्रवेश बंदी राहील. शहरातील उड्डाणपूल गाडगेनगर समाधी मंदिरापासून ते जिल्हा स्टेडियम येथील उड्डाणपूल इरविन चौक ते राजापेठ पोलीस स्टेशन कुते हॉस्पिटल ते नंदा मार्केट व कुशल ॲटोकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावरून दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस चे सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंदी राहील. याची नोंद सर्व नागरिकांनी घ्यावी असे आवाहन पोलीस आयुक्त सागर पाटील यांनी केले आहे.